Hi everyone, welcome back. मी निलेश. एका गावामध्ये ना एक खोल विहीर होती. त्यामुळे लोक म्हणायचे दुष्काळ आलाय, पाणी नाहीये, दुष्काळ आलाय, पाणी नाहीये. पण त्याच गावातील एक तरुण रोज त्या विहिरीवर जायचा, दोर टाकायचा प्रयत्न करायचा आणि पाणी काढायचा प्रयत्न करायचा. लोक त्याला हसायचे की बाबा उगाच तू कशाला मेहनत करतोस. एक दिवस त्याने दोर टाकला आणि थंड पाणी वर आलं. त्या दिवशी त्या तरुणाला एक गोष्ट कळाली की पाणी खोल होतं म्हणून दोर लांब पाहिजे होता. <laughs> काय? पाणी खोल होतं म्हणून दोर लांब पाहिजे होता, म्हणून मेहनत थांबवायची नाही, मेहनत थांबवायची नाही, मेहनत करत राहा. दोन हजार पंचवीस वर्ष संपत आलंय आपल्याला थांबायची शिकवण देऊन दोन हजार सव्वीस संधी घेऊन आलाय की थांबायचं नाही असं सांगून, बरोबर का मित्रांनो? लक्षात घ्या, आपले स्वप्न कधीही संपत नाहीत, आपले स्वप्न कधीही संपत नाहीत. आपल्यालाच एक्स्ट्रा एफर्ट्स टाकून अधिक प्रयत्न करून ते पूर्ण करून घ्यायचे असतात, बरोबर? चला, दोन हजार सव्वीसमध्ये आपण एक निश्चय करूया, कोणतीही गोष्ट आपण अर्ध्यावर सोडायची नाही. ठीक आहे, थोडासा एक्स्ट्रा एफर्ट टाकून आपण ती पूर्ण करूया. काय, I hope मी सांगितलेलं तुम्हाला कळालं असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत आणि माझे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.